हे भविष्यात कधीच आम्ही जन्मल्यापासून असं पाणी आलं नव्हतं. पहिला पाणी हे असं गावाला आमच्या पूर्ण येडा घातलं याच्या.
नमस्कार मंडळी, आता आपण पोहोचलो औज आयरवाडी या गावामध्ये. औज आयरवाडी या गावाचा आपण गावामधले आपण दृश्य पाहू शकता. सध्याला ह्या गावाला समुद्राचं रूप आलेलं आहे, अथांग सागर झालेला आहे. जिकडे पाहतो तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे. गावाला, संपूर्ण गावाला या पाण्याने वळसा घातलेला आहे आणि या पाण्यामुळे गावातील काही घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. घरातील सामानाचं साहित्याचे नुकसान झालेलं आहे. इथे जे शेतकरी आहेत, शेतकरी वर्गातले जे पिकं आहेत, उडीद म्हणा, उडीद, ऊस, कापूस आणि सोयाबीन, मूग, तूर या सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. इथे सगळे हतबल शेतकरी थांबलेत. आपण पाहू शकताय हा जो रस्ता आहे होटगी औज, हा जो रस्ता आहे अक्षरशः ब्लॉक झालेला आहे. इकडे शेकडो गाड्या थांबलेत आणि इकडे शेकडो गाड्या थांबलेत. आपण पाहू शकता मुख्य प्रवाहाचा रस्ता आहे, शहराला जोडणारा हा रस्ता अक्षरशः ब्लॉक झालेला आहे. या रस्त्याला सागराचं रूप आलेलं आहे. आपण पाहू शकता या गावकऱ्यांच्या तोंडून आपण जाणून घेऊया काय परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि कशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. सरकारकडून कोणते अधिकारी इथे पोहोचलेत गावात आणि सरकारकडून काय मदतीची अपेक्षा गावकऱ्यांना आहे ते एकदा आपण जाणून घेऊया, त्यांच्या भावना काय आहेत. नाव काय दादा?
संजय शिवाजी पाटील.
कुठले तुम्ही?
आवचे.
संजय शिवाजी पाटील. काय झालं नेमकं आता तुम्हाला?
माझ्या केळीमध्ये पूर्ण पाणी आहे आणि उडीद 2 एकर आहे, ती बी पाण्याचं आहे. माझ्या घरात पाणी शिरलंय.
अच्छा, मग आता तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहे?
काय दिल ती अपेक्षा आम्ही घ्यायला तर आहे,
पण मदत मिळायला पाहिजे.
माझं नाव भारत पांडुरंग रुपनर आहे, गावचे सरपंच आहे मी. भविष्य रात्री 12 वाजल्या ते सकाळी 6 वाजेपर्यंत पाऊस पडलाय. सकाळी 6 वाजता काय नव्हतं. सकाळी 6 वाजल्यापासून वडा भरपूर चालला, पूर्ण गावाला आमच्या औज गावाला येडा घातलाय. तरी आमच्या वस्त्या वाड्या सगळे जवळजवळ काय तर एक वड्याच्या खाली 30-40 सगळे घर आहे, ते घराला सगळ्या घराला पाणी वेढा घातलाय. तसंच पलीकडं आपले आमची माझी शेत वस्ती वड्याच्या आमच्या घराला वेढा घातलाय. पलीकडे आमच्या रेल्वेच्या पलीकडे 4-5 वस्ती आहेत, त्यांना सगळ्याला हे भविष्यात कधीच आम्ही जन्मल्यापासून असं पाणी आलं नव्हतं. पहिला पाणी हे असं गावाला आमच्या पूर्ण येडा घातलं याच्या.
नागा कोकरे, औज आयरवाडी. माझ्या लहानपणापासून मी आता एवढं मोठं ओढा आलेला मी पहिल्यांदा पाहतोय.
शिवाजी हनुमाने, राहणार औज आयरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर.
तुम्हाला कुठल्या नावाने संबोधलं जातं?
मला टोपाना म्हणून खासदार.
खासदार या नावाने सगळ्यांचे लाडके म्हणून ओळखले जातात. आता आपण यांच्याशी जाणून घेऊ. दादा, असा महापूर कधी आला होता या आधी?
एक 60 वर्ष झालं.
50 ते 60 वर्ष झाले. त्यावेळेस काय परिस्थिती निर्माण झाली होती?
परिस्थिती म्हणजे पूर्ण गाव पाण्यात होते.
मग ह्या गाव पाण्यात होता म्हणून तो नवीन औज प्रस्थापित झाला, पुनर्वसन झाला, आता काय मागणी आहे तुमच्या सरकारकडे?
प्रस्थापित झाला. आम्हाला हे दुसरं जागा द्यावं आम्हाला गावासाठी.
एवढंच आमचं विनंती आहे.
माझं नाव आहे अशोक तुकाराम हनुमाने, इथलंच रहिवासी आहे. आणि रात्री अतिमुसळधार पाऊस पडला, एक 3-4 तास ढगफुटीसारखा पाऊस झाला. आम्ही जन्मल्यापासून तरी एवढं पाणी इथं गावापर्यंत पोचलेलं बघितलं नाही. ह्याच्या अगोदर जे आत्ता आमचे चुलते खासदार ह्यांनी जे मुलाखत दिले त्यांना माहीत होतं, पण आम्हाला माहीत नाही. ह्या आताच्या पिढीला हे पाणी इथंपर्यंत आलं आहे आणि गावचं खरोखरच पुनर्वसन बी व्हावं आणि जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे या गावामध्ये किंवा आजूबाजूच्या गावातल्या सगळ्या ह्या ओढ्याच्या पाण्यामुळं सगळ्यांना थोडं सहकार्य म्हणून शासनाकडून मदत मिळावं आणि हे गावचं पुनर्वसन व्हावं. आणि आता ह्याच्या पुढं अजून 18 तारखेपर्यंत पाऊस आहे, तरी सगळ्यांनी थोडं दक्षता घ्यावं आणि काळजी घ्यावं आणि शासनानं सुद्धा आमच्याकडं लक्ष द्यावं ही विनंती करतो.